नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आबा हे अद्वैतला समजावून बाहेर येतात, तर संगीता लगेच आबांचे पाय धरते आणि आबा प्लीज असा मांडव सोडून जाऊ नका, खरंच माझ्या कलेच्या आयुष्याचा प्रश्न आहे, माझ्या चुकीची शिक्षा तिला देऊ नका हो, म्हणून ती आबांचे पाय धरून खूप रडू लागते. तर आबा म्हणतात की नैनाच्या आई आणि उठा तुम्ही, ते आता आपल्या कुणाच्याच हातात नाही, जे ठरवायचे असेल ते हे दोन्ही पोरं म्हणजे कला आणि अद्वैत ठरवतील. तेव्हा आबा कलाला म्हणतात की अद्वैतला तुझ्याशी काहीतरी बोलायचे. तेव्हा सरोज लगेच पुढे येते आणि आबा आत्ता काय बोलायचे अद्वैतला, हे लग्न तसेही होणार नाही. तेव्हा आबा सरोजला शांत राहायला सांगतात आणि कलाला म्हणतात जा पोरी आतमध्ये. तर संगीता सुद्धा कलाला हात जोडते आणि जायला सांगते. तर कला म्हणते की बाबा, तर दिनकर सुद्धा कलाला जायला सांगतो, तर कला आतमध्ये जाते. तेव्हा अद्वैत कलाला बघून मी हे लग्न करण्यासाठी तयार आहे असे म्हणतो आणि पुढे म्हणतो की जास्त एक्सायटेड होण्याची गरज नाही, कारण हे लग्न फक्त मी माझ्या आबांसाठी करतो, नाहीतर तुझ्यासारख्या मुलीबरोबर मला नातं जोडण्यासाठी कुठलाही इंटरेस्ट नाही. आणि लग्न झाल्यानंतर सर्वात जे काही शांत होईल त्यानंतर आपण लगेच डिव्होर्ससाठी ॲप्लाय करायचा, ह्या नात्याला मला संधीसुद्धा द्यायची नाही. कला म्हणते की मला हे मान्य आहे आणि मांडव सोडून जाण्यासाठी माझ्या आईला ते सहन होणार नाही, त्यामुळे मी सुद्धा हे लग्न फक्त माझ्या आई आणि आईसाठीच करते. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुला आणि तुझ्या आईला काय वाटते याच्याशी मला काही घेणे देणे नाही, आत्ता जे ठरले ते आपण सांगूयात. तेव्हा अद्वैत आणि कला बाहेर येतात. तेव्हा इकडे बाहेर रोहिणी सुद्धा सरोजला समजावते की सर्व काही व्यवस्थित होईल, तुम्ही फक्त शांत व्हा. तेव्हा अद्वैत बाहेर येऊन आपल्या ते खाली फेकून दिलेले मणिमंगळसूत्र उचलतो आणि गुरुजींना म्हणतो की विधी सुरू करा, हे लग्न मला मान्य आहे. तेव्हा कला सुद्धा म्हणते की मला सुद्धा हे लग्न मान्य आहे. तर आबा, सायली, अर्जुन खुश होतात, तर सरोज आणि बाकीला धक्का बसतो. सरोज म्हणतो की अद्वैत तू हे काय करतोस, तुला सुद्धा हे लग्न मान्य नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई माझा निर्णय झाला आणि गुरुजी विधई विधी सुरू करा, मी तुम्हाला सांगितले ना, असे रागाने बोलतो. तेव्हा गुरुजी म्हणतात की बसा, पुढच्या विधीसाठी आपण सुरुवात करूया. संगीताला सुद्धा आनंद होतो. तेव्हा आबा सरोजला म्हणतात की तू आतापर्यंत माझ्या घराण्यासाठी खूप काही केले, प्रत्येक शब्दाला तू मान दिला, परंतु माझ्या अद्वैतसाठी आणि त्याच्या भवितव्यासाठी या लग्नाला तू मान्यता दे, माझ्यासाठी नाही परंतु चांदेकर घराण्याच्या इज्जतीसाठी आणि कलाचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये म्हणून तरी तू मान्यता दे. रोहिणी मात्र खुश होते आणि मनात म्हणते की बिचारी सरोजोहिनी, आता आयुष्यभर हिला आपल्या मुलाचं फाटकं आयुष्य बघावे लागणार. उद्याची ही हेडलाईन असेल. आजपर्यंत लोक हे चांदेकरांचे गोडवे गात होते, आता चांदेकरांबद्दल वाईट बोलतील. तेव्हा गुरुजी अद्वैतला मणिमंगळसूत्र कलाच्या गळ्यामध्ये घालायला सांगतात. तर अद्वैत हा कलाच्या गळ्यामध्ये मणिमंगळसूत्र घालतो आणि आता सप्तपदीला सुद्धा सुरुवात होते. अद्वैतने कलाच्या खांद्यावर हात ठेवलेले असतात आणि पहिलं पाऊल हे लक्ष्मीच्या पावलांनी ठेवून पती पत्नीमध्ये कोणत्याही अडचणी येत असेल तर मी खंबीरपणे पाठीशी उभी राहून पहिलं पाऊल टाकण्यासाठी सांगतात. तेव्हा अद्वैतला तिच्या पहिल्या भेटीचे ही आठवण होते. त्यानंतर गुरुजी हे दुसरं पाऊल उचलण्यासाठी सांगतात आणि दुसरं पाऊल म्हणजे मुलगी ही आपल्या माहेरी आपल्या आईबाबांसोबत जशी खंबीरपणे उभी राहते तशीच पती परमेश्वर सोबत सुद्धा उभं राहायला हवी, म्हणून अशी ही दुसरी सुपारी. तर अद्वैतला कला ही जेव्हा मूर्ती बनवण्यासाठी आलेली असते आणि ती पाणी घेण्यासाठी आत आलेली असते तर अद्वैत तिला म्हटलेलं असतो की तू तुझ्या ह्या पावलांनी आतमध्ये आलीच कशी, ते क्षण आठवतात. आणि तिसरे पाऊल तर लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये लक्ष्मी म्हणून वास करते आणि पती परमेश्वरासोबत कुठल्याही अडचणीवर मात करून ती कायम त्याची साथ देत असते, म्हणून अशी ही तिसरी सुपारी. आणि त्याला तेव्हा नयनाला जेव्हा कलाचा धक्का लागलेला असतो डान्स करताना ते क्षण आठवतात. आणि गुरुजी नंतर चौथी सुपारी ओलांडण्यासाठी सांगतात आणि संशयदृष्ट्या या संसारात जर कुठल्या अडचणी येत असतील तर दोन हात करून खंबीरपणे सदैव सोबत राहील अशी ही गृहलक्ष्मी. तेव्हा अद्वैतला पुन्हा ते कलासोबतचे क्षण आठवतात. आणि त्यानंतर पाचवी सुपारी ही गणपतीची सुपारी. सदैव गणपती आपल्या सोबत असावा आणि कुठल्याही अडचणीवर सामना करण्यासाठी सदैव लक्ष्मी ही घरात राहावी म्हणून ही सुपारी. आणि तेव्हा अद्वैतला सुद्धा कलाबाबतचे जेव्हा तो नयनाला भेटायला जायला निघलेला असतो ते क्षण आठवतात. आणि त्यानंतरच्या सुपारी ओलांडताना अद्वैतला जेव्हा अद्वैतला हळद लागलेली असते आणि तेथे कला आलेली असते आणि त्याच्या गालाची हळद ही कलाच्या गालाला लागलेली असते ते क्षण आठवतात. कलाच्या डोळ्यात मात्र पाणी येत असते आणि गुरुजी हे शेवटच्या सुपारीला कलाला पुढे बोलावतात आणि ही सुपारी ओलांडताना सदैव लक्ष्मी आपल्या सोबत असेल आणि सदैव विचार करत राहील, वास करत राहील आणि ती सुपारी तिला ओलांडायला सांगतात. आणि अशा प्रकारे सप्तवचनांची ही फेरे पूर्ण होतात. आणि गुरुजी म्हणतात की आता तुम्ही पती पत्नी आयुष्यभरासाठी एकमेकांसाठी बांधले गेलेले आहात. तेव्हा अर्जुन आणि सायली, आबा, बाकी सर्वजण खुश होतात. तर लगेच अर्जुन म्हणत असतो की आता एकमेकांसोबत राहण्याचे तर तुम्ही वचन तर घेतलेच आणि एकमेकांना समजून घ्या, एकमेकांना वेळ द्या, मग तुम्हाला समजेन की आयुष्य किती सुंदर आहे ते. तेव्हा सायली सुद्धा म्हणते की भाऊजी खरंच एकदम योग्य निर्णय घेतला आणि माझी खात्री आहे तो निर्णय तुम्ही निभावताना सुद्धा. अर्जुन सायली खुश होऊन तेथून निघून जातात. त्यानंतर इकडे राहुल खूप खुश होत असतो, कारण त्याला आता असे वाटत असते की अद्वैत चांदेकर याच्यावर आज काय परिस्थिती असेल, भर मंडपातून त्याची बायको मी पळून इकडे आणली. आणि नयनाला तो म्हणत असतो की नयना आपण इथे टी व्ही बघण्यासाठी नाही आलोत आणि नयनाला तो जवळ घेतो. त्यानंतर इकडे कला आणि अद्वैत हे बाहेर आलेले असतात आणि शेवटी कला ही तिची पाठवणी होत असते. तर दिनकर बाहेर येतो आणि दिनकर हा कलाला म्हणतो की बाळा, आता तुला तुझ्या घरी जायचे आणि त्या सर्वांचा तुझ्यावर आपल्यावर राग आहे, परंतु आपलीच माणसं आपल्यावर रागवत असतात. सर्वांशी तू प्रेमाने वाग, सर्वांचे मन जिंकव. कुणी कितीही चिडले तरी सुद्धा तू त्यांच्याशी प्रेमाने वाग. चिडचिड झाली, राग झाली, त्याच्यावर फक्त एकच उत्तर असतं बाळा, ते म्हणजे प्रेम. तर कलाला खूप रडू येत असते. तेव्हा दिनकर तिच्या डोळ्यातील पाणी पुसतो आणि अंबाबाईवर तू श्रद्धा ठेव आणि स्वतःवर विश्वास ठेव, सर्व काही ठीक होईल. त्या घरातील उद्याची सकाळ तुझ्यासाठी खूप कठीण असेल. कोण तुझ्यावर कधी रागावतील, कोण जास्त रागवेल, कमी रागवेल, परंतु चिडचिड होईल आणि जो जास्त रागवेल त्याचं मन तू पहिल्यांदा प्रेमाने जिंकून घे. एक दिवस असा येईल की तू सर्व चांदेकरांचं मन तुझ्या प्रेमाने आणि विश्वासाने जिंकून घेशील. फक्त आयुष्यात तू कधी हार मानू नकोस. आणि कला, तू हारलीस तर तू नाही तर हा तुझा बाप हरेल आणि तुझ्या या बापाला तू हारून देऊ नकोस. दिनकर सुद्धा खूप रडू लागतो. कला, तू माझा विश्वास आहे, माझा श्वास आहेस, हे तुला माहिती आहे. तेव्हा संगीता आणि बाकी सर्वजण ह्या कलाची बॅग घेऊन बाहेर येतात. तर दिनकर आबापुढे हात जोडतो की जे काही घडले त्यात आमची खरंच काही चूक नाही, आमच्यावर प्लीज रागव ठेवू नका. तर आबा म्हणतात की परमेश्वर जे घडवतो ते चांगल्यासाठीच. तेव्हा कला ही बाबांकडे पाहून रडू लागते. तर दिनकर म्हणतो की कला, प्रत्येक बापाचं स्वप्न असतं की आपल्या मुलीचं चांगले व्हावे, परंतु आज जे काही घडले ते खरंच चांगले नाही घडले. आणि कला आणि अद्वैतची जी गाठ बांधलेली असते ती आणखीन ही घट्ट होत चाललेली असते. दिनकर म्हणत असतो की कला, खरंच मी एक बाप म्हणून चुकलो, मी कोणतेच तुझ्या बाबतीतचे कर्तव्य पूर्ण केले नाही. तेव्हा कला म्हणते की बाबा, ते कर्तव्य नाही, तो तुमचा हक्क आहे. तुम्हाला दुखवण्यासाठी किंवा तुम्ही हारावे असे मी कधीच काही करणार नाही आणि खरंच मी कधीही वाईट वागणार नाही. बाबा, तुम्ही एक म्हणताना लग्न झाले तरी मुलीचं घरही सुटत नसते, उलट तिची दोन घरं होतात. तुम्ही मला वचन द्या की तुम्ही एकमेकांची काळजी घेताल, तुम्हाला जर काही लागलं तर तुम्ही हक्काने मला फोन करताल, काजू तुमची काळजी घेईनच. आणि त्याच वेळेस अद्वैत रागाने गाडीमध्ये बसायला लागतो. तर जी काही ती त्यांची उपरण्याची आणि पदराची गाठ बांधलेली असते ती काही सुटत नाही. सर्वजण त्याकडे बघत असतात. तर तेव्हा संगीता ही कलाची माफी मागते. तेव्हा काजल सुद्धा येते आणि कला आणि काजल एकमेकींच्या मिठीत खूप रडतात. तर काजल म्हणते की तायडे, मला माफ कर, कारण मी नैना दीदीला नाही आणू शकले आणि तुला हे सर्व करावे लागले, माझ्यामुळेच हे सर्व झाले. तेव्हा कला म्हणते की काजल, तुझी काही चूक नाही, तू आता नीट राहा, आईबाबांची काळजी घे, आईला त्रास देऊ नकोस, बाबांना मदत कर. आणि तिचे डोळे पुसून वेडाबाई, तू असं रडू नकोस, आमचे कसे होणार ग. तेव्हा संगीता अद्वैत जवळ येते आणि कला आणि अद्वैतचा हात एकमेकांच्या हातामध्ये देऊन अद्वैतराव, मला माहिती आहे की तुम्हाला हे लग्न मान्य नाही. माझी चूक झाली हे म्हणायची सुद्धा मला लाज वाटते, परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगते की खरंच माझी कला ही गंगेवानी निर्मळ आहे. तिला सांभाळून घ्या, तिला समजून घ्या. माझ्या चुकीची शिक्षा तुम्ही तिला देऊ नकास. सरोजला खूप राग येत असतो. संगीता म्हणते की अद्वैतराव, माझी कला लक्ष्मीच्या पावलांनी तुमच्या घरात येते, तिला प्लीज सुखात ठेवा. तेव्हा संगीता म्हणते की कला बाळा, काजू तुझी पाठराखीण म्हणून येईल. तर अद्वैत लगेच रागाने आपला हात कलाच्या हातातून काढून घेतो. रागाने आपल्या अंगावरील उपरणं तो कलाच्या हातात फेकून देतो आणि गाडीमध्ये जाऊन बसतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कलाचे लक्ष्मीच्या पावलांनी घरामध्ये स्वागत होते. रजनी ही कलाला उजव्या पायाच्या अंगठ्याने ते माप ओलांडण्यासाठी सांगते. तेव्हा सरोज म्हणते की ही मुलगी तर माझ्या घरात आली, परंतु माझी एक अट आहे, ह्या मुलीने हिच्या घरच्या बरोबरचे सर्व संबंध हे तोडून टाकायचे. तेव्हा कला म्हणते की मला माफ करा आणि परत ती माघारी फिरवत म्हणते की या जन्मदात्या आईबापांना मी कधीही तोडू शकत नाही आणि पुन्हा ती दरवाजात माघारी पाऊल टाकते. तेव्हा आता कलाला अद्वैत कसा थांबवतो हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.